भारत सरकारचा आणखी एक उपक्रम, फर्मेंटेड जैविक खत. हे जैविक खत साखर उद्योगाच्या टाकाऊ मालाच्या प्रेसमडपासून तयार केले जाते. प्रेसमडमध्ये 20 ते 25% सेंद्रिय कार्बन व्यतिरिक्त सूक्ष्म पोषक घटक मोठ्या प्रमाणात असतात आणि त्यात पोटॅशियम, सोडियम आणि फॉस्फरस देखील मोठ्या प्रमाणात असते. त्यात आर्द्रतेचे प्रमाणही जास्त असते. या सगळ्यातून अमूल्य असे सेंद्रिय खत तयार होते. सेंद्रिय खत तयार करण्यासाठी आधी प्रेसमड गोळा केला जातो आणि नंतर स्लरी बनून डायजेस्टरमध्ये टाकला जातो. डायजेस्टरमध्ये गॅस तयार करणारे मेथोजेनिक बॅक्टेरिया टाकले जातात. मग त्यातून carbon dioxide, hydrogen sulphide gas सीबीजेच्या स्वरूपात वेगळा केला जातो. उरलेल्या स्लरीचे लिक्विड आणि सॉलिड खतात रूपांतरण होते. हे डिकेंटरच्या मदतीने वेगळे केले जाते. आर्द्रतेचे प्रमाण राखले जाईल हे सुनिश्चित करूनच घनखत जमा केले जाते. त्यानंतर या खतांचे बॅगिंग करून ती त्यांच्या आउटलेटवर पाठवली जातात. सेंद्रिय खते वापरायचे अनेक फायदे आहेत. समृद्ध राष्ट्राची ओळख समाधानी शेतकरी.